KHARDA परिसरात पावसाचा कहर, कौतुका नदीला पूर आला असून पूल वाहून गेले आहेत. गावाचा संपर्क तुटला आहे आणि नागरिक पूर्णपणे हवालदिल झालेले आहे. गेल्या रात्री खर्डा परिसरात झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. गावात एकदम आकाश फाटल्यासारखं पाऊस कोसळला आणि काही तासातच पाणी पाणी झालं. कौतुका नदीवरील पूल ओव्हरफ्लो झाला आणि शुक्रवार पेठेतील पूल तर अर्धा वाहून गेला. खर्डा ईट रस्ता पूर्णपणे बंद झाला असून परिसरातील वाहतूक ठप्प झालेली आहे. खर्डा, धनेगाव, सोनेगाव आणि मोहरी या गावामध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. शेतात पाणी साचल्याने ऊस, कडधान्य आणि भाजीपाला वाहून गेला. सुर्वेवाडी आणि चांभारवाडा भागात तर घरामध्ये पाणी घुसले. गुडघ्यापर्यंत पाणी आल्यामुळे लोकांची धावपळ उडाली. घरातील सामान वाचवण्यासाठी लोक रात्रभर झटत राहिले. या संकटाच्या काळात खर्ड्याच्या सरपंच सौ संजीवनी पाटील यांनी घरोघरी भेट देऊन लोकांना धीर दिला. धीर सोडू नका, प्रशासन आपल्या पाठीशी खंबीर उभा आहे असं सांगत त्यांनी गावकऱ्यांना दिलासा दिला. ग्रामस्थांनी शेतकऱ्यांच्या नुकसानाचे पंचनामे लवकरात लवकर करून पूरग्रस्त भागांना मदत करावी अशी मागणी केली आहे. खर्डा परिसरातील या पूरस्थितीमुळे संकटाचा डोंगर कोसळलेला आहे. आता प्रशासन किती तत्परतेने मदत पोहोचवते आणि नुकसान भरपाई जाहीर करते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.